दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर ते गोव्यासाठी fly91 या विमान कंपनीनं विमान सेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली असून पुढील 15 दिवसामध्ये तिकीट बुकिंग सेवा सुरू होणार आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. सोलापूर ते मुंबईसाठी स्टार एअर कंपनीनं तयारी दर्शवली असून कंपनीच्या एका अटीमुळे मुंबईसाठी विमान सेवा 1 ते 2 वर्षासाठी लांबू शकते आहे. सोलापूर विमानतळाला कॅट 3C ची मान्यता हवी आहे. तशी मागणी स्टार एअर कंपनीनं DGCA कडे केली आहे. या कंपनीकडे असलेली विमानं कॅट 3C विमानतळावर उतरणारी आहेत. विशेष म्हणजे सोलापूर विमानतळाला सध्या कॅट 2C ची मान्यता आहे. विमानसेवा सुरू करण्याच्या दृष्टीनं मुंबईमध्ये बैठक झाली असून या बैठकीत लवकरात लवकर विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. स्टार एअरनं केलेल्या मागणीमुळे अधिकारी देखील परेशान झाले. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूर विमानतळाला कॅट 3C ची मान्यता मिळणं खूप अवघड आहे. त्यासाठी विमानतळाची काही प्रमाणात रचना बदलावी लागेल. तसंच अत्याधुनिक अशा सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील. विमानतळाच्या भिंतीला लागूनच नागरी वसाहत आहे. तसंच विमानतळाच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. या सर्व अडचणीमुळे कॅट 3C ची मान्यता मिळण्यासाठी खूप वेळ जाणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.